परत एकदा सांगता येईल का? आणि त्या संदर्भात तुमच्या सरकारला काय इशारा?
माझी एक मुख्यमंत्र्यांना हात जोडून पुन्हा विनंती आहे आणि विशेष करून आधी मराठा समाजाला, मायबाप हो तुमच्या पाया पडतो, न मिळणार आरक्षण मिळालं. मी माझं कसा असल, अडाणी असन, शिकलेला असन, कसा असन, पण आपल्या गोरगरिबांच्या लेकरासाठी आरक्षणाचं काम करतो. तुम्ही आत्महत्या करू नका, मी तुमच्या पाया पडतो. मला कोणाची गरज नाही या राज्यात, पण तुमची लय गरज आहे मराठा बांधवाची. मी पाया पडतो तुमच्या, तुम्ही फक्त आत्महत्या करू नका. जर एका टक्क्यावर हुकला ना, हुकू द्या, धाडशी बाना धाडशी. रिपीट करू एक दोन वर्ष, रिपीट करा, रिपीट करा. नका आपल्या आईबापापासून लांब जाऊ. आपल्या आईबापाला कोणाचा आधार नाही हा दुसरा. माझे हात जोडून विनंती पुन्हा पुन्हा, कुणी नाही. बीडला आत्महत्या झाली, अतुल भैया कवचटांनी राणीताईंना बदनापूरला केली, काळे भैयानं आपल्या इथं सिल्लोडला केली. तुम्ही आत्महत्या नका करू. नसल आरक्षण तुम्ही यावेळी चुकलात, तुमचा दोष.